गण गण गणात बोते श्री संत गजानन महाराज भक्तांनो, आपले गजानन महाराज हे फक्त संत नाहीत, तर ते श्रद्धेचे स्रोत आहेत, ज्यांच्या दर्शनाने हजारो लोकांचं जीवन आजही बदलतं. ज्यांनी भुकेल्यांना अन्न दिलं, दुःखात जे भक्त बुडाले होते त्या भक्तांचं मन हलकं केलं आणि आजही मनापासून महाराजांचं स्मरण केलं, दर्शन घेतलं तर दुःख कमी होतं. गजानन महाराज म्हणजे भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येणारे संत, भक्तावर अतोनात प्रेम करणारे संत. आजचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणजे गजानन महाराजांना समर्पित असा मंत्र आहे. हा मंत्र अनेक भक्त जपतात, श्रद्धेने जपतात. हा मंत्र जपून हजारो भक्तांच्या जीवनातील अडथळे, अडचणी, समस्या, दुःख, त्यांच्यावरील कर्ज आणि मानसिक त्रास दूर झाल्याचा अनुभव भक्तांनी घेतलेला आहे. श्री संत गजानन महाराज भक्तांनो, हा जो मंत्र आहे तो फक्त परिणामाने ओळखला जातो. हजारो भक्त सांगतात, या मंत्राचा जप केल्यानंतर अचानक रुकलेल्या कामांना गती मिळाली, नोकरी व्यवसायामध्ये स्थैर्य मिळालं आणि मनातील चिंता कमी झाल्या. कारण हा मंत्रच अद्भुत आणि दिव्य असा आहे. मनातील नकारात्मक विचार दूर करणारा आणि स्व आत्मविश्वास वाढविणारा असा हा मंत्र आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नशीब साथ देत नाही, कोणतंही काम व्यवस्थित होत नाही, पैसा हातामध्ये टिकत नाही, तर हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप एकशे आठ वेळा रोज सकाळी किंवा संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. जप करताना मनात फक्त एकच भाव ठेवा, माझ्या मागे साक्षात गजानन महाराज उभे आहेत आणि तेच मला योग्य मार्ग दाखवत आहेत. हा मंत्र जप जसा जसा करत राहाल, जपत राहाल, तसे तसे तुम्ही अनुभवाल या मंत्राचे चमत्कार. कारण गजानन महाराज म्हणतात, मी त्याच्याजवळ असतो जो माझी निस्वार्थ भावनेने आठवण काढतो, माझे स्मरण करतो. म्हणूनच हा मंत्रजप भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा श्री गजानन महाराज यांची कृपा तुमच्या जीवनामध्ये कशी उमटते.
तर हा मंत्र जप करताना मन शांत करायचे, डोळे बंद करायचे आणि आपल्या डोळ्यासमोर संत श्री गजानन महाराजांची मानस प्रतिमा उभी करायची आणि अत्यंत भक्तिभावाने त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपणही पुढील काही मिनिटे या दिव्य अद्भुत मंत्राचा जप करूया.
ओम श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. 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 ओम श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः.
ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः.
ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः. ॐ श्री गजानन महाराजाय शेगावनाथाय नमः.